पाच जुलै दोन हजार पंचवीस तब्बल वीस वर्षांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघंही मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आवाज मराठीचा हा मेळावा घेत एकत्र आले. Raj Thackeray दोन हजार सहा साली शिवसेनेतून बाहेर पडलेले, त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तेव्हापासून राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातलं राजकीय वैर हे इतकं टोकाचं होतं की दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावरच आमने सामने यायचे आणि एकमेकांना भिडायचे. मात्र पाच जुलैला ठाकरे बंधूंच्या झालेल्या मनोमिलनानंतर संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. या मेळाव्यात बोलत असताना आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी असं विधान उद्धव ठाकरेंनी केलं. त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू यांच्या भेटीगाठी वाढत गेल्या. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत दोघांनी तब्बल अकरा वेळा एकमेकांची भेट घेतली. त्यानंतरही त्यांच्या भेटीगाठी या सुरूच होत्या. सतरा नोव्हेंबरला शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनी सुद्धा तब्बल अकरा वर्षांनी दोघंही स्मृतीस्थळी एकत्र आले. हे सगळं सांगण्याचं कारण असं की आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंनी गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबरला पुन्हा एकदा भेट घेतली आहे. ही भेट जवळजवळ दीड ते दोन तासाची होती. भेटीदरम्यान मुंबई महापालिका जागा वाटपाच्या मुद्द्यावरून चर्चा झाल्याचं बोललं जातंय. Raj Thackeray हे ऐंशी ते शंभर जागांसाठी आग्रही असल्याचं बोललं जातंय. Raj Thackeray यांची सतत बदलणारी राजकीय भूमिका ही कायम त्यांच्या कार्यकर्त्यांसोबतच इतर पक्षाच्या नेत्यांना सुद्धा संभ्रमात टाकणारी असते, हे आपण सुद्धा आतापर्यंत पाहिलंय. असं असतानाही सध्याच्या घडीला दोन्ही ठाकरेंना एकत्र येण्याची गरज का वाटतीये आणि एकत्र आलेच तर राजकीय समीकरणं कशी बदलतील, पाहूयात आजच्या नंबर गेम मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. खरं तर आता ठाकरे बंधूंना एकत्र येण्याची गरज का आहे हे समजून घेण्यासाठी जरा दोन हजार नऊ पासूनच्या निवडणुकांचं चित्र पाहावं लागेल. दोन हजार नऊ ची विधानसभा निवडणूक ही मनसे पक्ष स्थापनेनंतरची पहिलीच विधानसभा निवडणूक होती. दोन हजार नऊच्या या विधानसभा निवडणुकीत मनसेने एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या, मात्र यापैकी केवळ तेरा जागा मनसेला जिंकता आल्या. पण जरी तेरा जागा जिंकल्या असल्या तरी मनसेमुळे युतीच्या दुप्पट जागा या पडल्या होत्या. म्हणजे याचा अर्थ पक्ष स्थापनेनंतरच्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे ही त्यावेळच्या युतीला म्हणजे भाजप आणि शिवसेनेला डॅमेज करण्यामध्ये यशस्वी ठरलेली. कारण या विधानसभा निवडणुकीत भाजपने एकशे एकोणीस तर शिवसेनेने एकशे साठ अशा युतीने मिळून दोनशे एकोणऐंशी जागा लढवल्या होत्या. त्यातल्या भाजपच्या सेहेचाळीस तर शिवसेनेच्या चव्वेचाळीस जागा या जिंकून आलेल्या. या विधानसभेनंतर दोन हजार बाराच्या पालिका निवडणुकीत मनसेनं चांगलीच बाजी मारलेली. या निवडणुकीत मुंबईत मनसेचे सत्तावीस नगरसेवक निवडून आले. मुंबईसोबतच पुणे आणि ठाण्यात सुद्धा मनसेने तशी समाधानकारक कामगिरी केल्याचं दिसलं. तर नाशिक महापालिकेवर मनसेने आपला एक हाती झेंडाही फडकवला. पण आपण सगळ्यांनी पाहिलं की दोन हजार चौदा मध्ये भाजपची लाट आली असं बोललं जातं, त्या लाटेपुढे आपला निभाव लागणार नाही हे Raj Thackeray यांनी अचूकपणे ओळखलं होतं आणि याचमुळे त्यांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक भाजपच्या कलेने लढवल्याचं दिसलं.
मनसेने दोन हजार चौदाच्या लोकसभेला दहा जागा लढवल्या. यात जिथे शिवसेना उमेदवार होता तिथेच मनसेनं उमेदवार दिला, पण जिथे भाजपचा उमेदवार होता तिथे मात्र मनसेने निवडणूक सुद्धा लढली नाही. परिणामी या लोकसभा निवडणुकीत मनसेचा एक सुद्धा उमेदवार निवडून आला नाही. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभेत मनसेची एकच जागा निवडून आली. शरद सोनावणे हे जुन्नर मतदारसंघातून आमदार झाले. यानंतर दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकांच्या आधी राज ठाकरेंनी युतीसाठी शिवसेनेला प्रस्ताव पाठवला, पण शिवसेनेने त्यावेळी मनसेचा युतीचा प्रस्ताव हा नाकारला. या प्रस्तावात मुंबईमध्ये आम्ही जेवढ्या जागा जिंकलो आहोत तेवढ्याच जागा आम्हाला द्या, म्हणजे लढू द्या, असाही प्रस्ताव मनसेने शिवसेनेला दिला होता. हाही प्रस्ताव सेनेने नाकारला. युती लांबच, पण या दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकांमध्ये मनसेचे जे सात नगरसेवक निवडून आले त्यातले सहा नगरसेवक नंतर शिवसेनेमध्ये गेले. यासोबतच दोन हजार बारा मध्ये काबीज केलेली नाशिक महापालिका ही हातातून निसटली आणि राज्यभर अनेक ठिकाणी पराभवाचा सामना हा मनसेला करावा लागला. दोन हजार एकोणीसला मनसेने लोकसभा निवडणुकीत एक सुद्धा उमेदवार उतरवला नाही, पण विधानसभेला एकशे एक जागा लढवल्या आणि यापैकी कल्याणमधून एक उमेदवार म्हणजेच राजू पाटील हे निवडून आले, जे अजून सुद्धा राज ठाकरेंच्या मनसेसोबत असल्याचं दिसतं. यानंतर सलग दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत म्हणजेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा मनसेनं एकही उमेदवार रिंगणात उतरवला नव्हता. उलट मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या या अटीवर राज ठाकरेंनी भाजपला पाठिंबा दिलेला. पुढे विधानसभा निवडणुकीत एकशे पंचवीस जागा लढवल्या आणि यातल्या अनेक ठिकाणी मनसेनं ठाकरेंच्या शिवसेनेविरोधातच उमेदवार उभे केले. उदाहरण द्यायचं तर माहीममध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून महेश सावंत तर शिंदेच्या शिवसेनेकडून सदा सरवणकर हे रिंगणात होते. या दोघांच्या विरोधात मनसेकडून स्वतः राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे हे रिंगणात होते. यासोबतच वरळीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरे रिंगणात होते, तर त्यांच्या विरोधात मनसेकडून संदीप देशपांडे हे रिंगणात होते. आता विरोधात निवडणुका लढवल्यानंतर ठाकरे बंधूंना एकमेकांची गरज का वाटू लागली आहे? तर उद्धव ठाकरे यांची राजकीय परिस्थिती पाहिली तर ती फार चांगली नाहीये असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. कारण जरी उद्धव ठाकरे यांनी पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेवर सत्ता गाजवली असली तरी दुसरीकडे सत्ताधारी भाजपची सुद्धा ताकद गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणात वाढली आहे, हे नाकारून सुद्धा चालणार नाहीये. अर्थातच उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली, त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेले आमदार हे सत्तेमध्ये सामील झाले, त्यामुळे अर्थातच ठाकरेंची शिवसेना कुठेतरी खिळखिळी झाली असं बोललं जातंय. यासोबतच आणखी एक महत्वाचं कारण ज्यामुळे उद्धव ठाकरे यांची पालिकेसाठी अस्तित्वाची लढाई सुरू आहे असं बोललं जात आहे, ती म्हणजे मुंबई महापालिकेसाठी जाहीर झालेली नवी प्रभाग रचना. या नव्या प्रभाग रचनेमुळे मुंबईच्या महापालिका निवडणुकीचं समीकरण हे पूर्णपणे बदललं असं काही राजकीय अभ्यासकांचं मत आहे. आणि याच जाहीर झालेल्या नव्या प्रभाग रचनेच्या पार्श्वभूमीवर विरोधक हे आरोपही करताना दिसत होते की मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या सोयीनुसार बदल करण्यात आले.
या प्रभाग रचनेचं राजकीय समीकरण किंवा गणित पाहिलं तर याचा फायदा जास्तीत जास्त शिंदेच्या शिवसेनेला आणि भाजपला होणार असल्याचं बोललं गेलं. कारण गेल्या दोन वर्षात शिंदे यांच्या शिवसेनेने एकशे तीन पेक्षा जास्त नगरसेवक हे आपल्या गळाला लावले, तर दुसऱ्या बाजूला भाजपकडे संघटन, शक्ती, पैसा, नेतृत्व आणि सत्ता आणण्यासाठी लागणाऱ्या यंत्रणेची चांगलीच ताकद पाहायला मिळते. त्यामुळे या प्रभागामध्ये, या भागामध्ये शिंदे आणि फडणवीस यांना आपल्या पक्षाचं संघटन आणि एकूणच सत्ता मजबूत करण्यासाठी चांगली संधी मिळण्याची शक्यता असल्याचं दिसून येत आहे. तर उद्धव ठाकरे यांना मात्र नव्याने आपली मतपेढी बांधावी लागणार आहे, कारण दोनशे छत्तीस प्रभागांची संख्या जरी वाढली असली तरी ठाकरेंच्या सेनेला काही ठराविक भागात तरी पारंपरिक मतदार लाभला असता. मात्र ठाकरेंचे माजी नगरसेवक हे शिंदेकडे गेल्याने ठाकरेंसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. अशात मुंबई महापालिका म्हणजे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक गणितांचा कणा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचं कारण म्हणजे तब्बल पंच्याहत्तर हजार कोटींचा अर्थसंकल्प, हजारो कोटींची विकास कामं, यासोबतच कंत्राट, या सगळ्याचं गणित या महापालिकेत दडलेलं आहे. त्यामुळे राजकारणात आपली सत्ता किंवा आपलं वर्चस्व टिकवून ठेवण्याचा संघर्ष हा कुणालाच चुकलेला नाहीये आणि ती सत्ता मिळवण्यासाठी अनेकांचं अस्तित्व हे पणाला लागलेलं असतं. या सगळ्याचा विचार करता ठाकरे बंधू जर एकत्र आले तर अर्थातच मराठी मतदारांचं एकीकरण हे ठळकपणे दिसून येईल आणि हा संदेश थेट मुंबई महापालिका निवडणुकांवर परिणाम सुद्धा करू शकतो. आणि आता सर्वांचीच खरी परीक्षा आहे ती म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुका. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्याच्या हाती बीएमसी त्याचं मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या राजकारणावर वर्चस्व ठरतं. याचं महत्वाचं कारण म्हणजे मुंबई महापालिकेचं बजेट देशातील काही राज्यांपेक्षा मोठं आहे. अशात जर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर भाजपसाठी ती डोकेदुखी ठरू शकते असं बोललं जातंय. आणि यामागे सुद्धा काही कारण आहेत, ती म्हणजे मुंबई, ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली या महापालिकांमध्ये मराठी मतदार हे आपली निर्णायक भूमिका बजावतात. असं सगळं असताना ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मराठी मतांचा मोठा गठ्ठा हा भाजपपासून दूर जाईल याची शक्यता नाकारता येत नाही. अशात अठरा ऑगस्टला झालेल्या बेस्ट कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा निकाल हा दोन्ही पक्षांसाठी म्हणजे मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेसाठी एक धक्का होता. यामध्ये भाजप समर्थित पॅनलने सात जागा जिंकल्या आणि यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक टोला लगावलेला, तो म्हणजे ठाकरे ब्रँडचा आता बँड वाजलाय आणि लोकांनी त्यांना नाकारले. या वक्तव्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची किती गरज आहे हे मोठ्या प्रमाणात अधोरेखित झालेलं. कारण मुंबईत साधारणतः अडोतीस टक्के मराठी भाषिक मतदार आहेत आणि या अडोतीस टक्के मतदारांवर भाजप, शिंदेची शिवसेना तसंच ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे सगळेच पक्ष दावा करतात. असं असताना जर दोन्ही बंधू हे स्वतंत्र लढले तर मराठी मतांचं विभाजन होऊन त्याचा थेट फायदा भाजपला होईल हे स्पष्टपणे दिसून येत आहे. या सगळ्यावर राजकीय विश्लेषक सुद्धा सांगतात की ठाकरे बंधूंच्या भेटीमागे मुख्य उद्देश मराठी मतदारांचं एकीकरण हाच दिसतोय.
कारण आपणही पाहिलंय की गेल्या काही वर्षात मराठी मतदार हे भाजपकडे झुकल्याचे दिसत आहेत. म्हणून आता ठाकरे बंधूंचं एकत्र येण्याचा विचार ही एक रणनीती आहे असं सांगितलं जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी याआधीच जाहीरही केलं होतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मुंबई, ठाणे, नाशिक आणि कल्याण डोंबिवली महापालिका आपल्या हाती येईल. म्हणजेच काय तर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं पान लिहिलं जाईल. या सगळ्यात एक गोष्ट निश्चित आहे, ती म्हणजे ठाकरे बंधूंच्या प्रत्येक भेटीमुळे महाराष्ट्राचं राजकारण एका नव्या वळणावर जात आहे. भविष्यात ते एकत्र येतील का की आपापल्या मार्गाने चालत राहतील हे मात्र आता येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकाच ठरवतील. पण तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंचं पुढचं पाऊल कोणतं असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.